नमस्कार मंडळी, मी श्रुती शेवाळे. जय श्री राधेकृष्ण. तर आता आम्ही निघालेलो आहे लेण्याद्रीच्या गिरिजात्मकाचे दर्शन घेण्यासाठी. तर आता आमची मंजिल जवळच आहे. तो समोर जो डोंगर दिसतोय तो लेण्याद्रीचा डोंगर आहे. कदाचित इथून एक 7 किलोमीटर आहे. आता 7 किलोमीटराच्या अंतरावर आहे लेण्याद्रीच्या गिरिजात्मकांचं दर्शन. आता लवकरच होणार आहे. आणि आम्हाला इथं अशा ह्या भरपूर गायी दिसल्या, ज्या माझ्या कृष्णाला खूप आवडतात. अशा असंख्य गायी पाहिल्यावर परत आम्ही पुढे गेलो. तर आता जवळच आलेला आहे, लवकरच आम्ही पोहोचणार आहे लेण्याद्रीच्या गिरिजात्मकांना. तर खूपच उंच आणि मोठा डोंगर आहे आणि एवढा मोठा डोंगर आम्हाला आता चढून जायचा आहे. आमच्यासाठी एक चॅलेंजच आहे, पण वातावरण छान असल्यामुळे एवढी काळजी पण काही वाटत नाही आहे. कारण जर हा डोंगर जर उन्हाचा चढायचा असता तर थोडं कठीण असतं, पण आता चांगलं आहे वातावरण, पावसाचं वातावरण आहे. आता आम्ही लवकरच पोहोचणार आहे, लेण्याद्रीच्या गिरिजात्मकांचं दर्शन घेणार आहे. हां, पण आमचं बाळ झोपलं होतं. आता ती एक कसरत होती, कारण झोपलेल्या बाळाला घेऊन गड चढणं म्हणजे आता कसरतच होती. पण काही नाही, आम्ही असं ठरवलेलं की सर्वांनी थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे आपण लवकरच वर पोहोचू. तर हा असा खालील बाजूला अशी ही दुकानं आहेत. तर आता आम्ही निघालेलो आहे लेण्याद्रीच्या गिरिजात्मकांना. भरपूर पायऱ्या आहेत. तर आता पहिल्यांदा आमच्या यांनी घेतलेलं आहे बाळाला. आता त्यांचा नंबर होता बाळाला घेण्याचा, त्यानंतर मग माझा होता, त्यानंतर मग दादांनी घेतलं. असं आम्ही तिघांनी मिळून वर गड चढलो. आणि राजेश्वरी काय आपली टुनटुन उड्या मारत निवांत निघाली होती, तिला काही टेन्शन नव्हतं. आणि आई पण निघालेली. आईकडं काही बाळाला देऊ शकत नव्हतो, कारण त्या बिचारीला स्वतःच चढणं जरा कठीण होतं. आम्हाला वाटत नव्हतं आई वर चढेल, पण आम्ही ठरवलेलं जर नाही आईला चढता आलं तर तिथं ना 1000 रुपयेमध्ये अशी एक बग्गी आहे, त्या बग्गीत ना वयस्कर लोकांना बसवून नेतात. पण आई म्हटली जेवढं चढता येतंय तेवढं चढतंय, पण आईने अख्खा गड चढली. खूप कौतुकास्पद होतं. तर इथं माकडं होती. ही माकडं जी लोक देवाला जात होती त्यांच्या हातातून पाणी असेल, काय खायचं असेल तर काढून घेतात असं म्हणतात. माझ्या हातात पण पाण्याची बाटली होती, या माकडांनी काढून घेतली होती, पण असू दे, बिचारी पिऊ देत, बिचारे त्यांना तहान लागले असेल. आणि आता फायनली आमची मंजिल फारच जवळ आलेली आहे. हे पहा, हे वर आहे, हे लेण्याद्रीचे गिरिजात्मकांचं इथंच मंदिर आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहे. आता हे घेऊन बसलेले आहेत बाळाला. म्हटलं चला आपण आता आतमध्ये जाऊन येऊयात. मग मी इथं आतमध्ये प्रवेश केला तर इतक्या छान लेण्या आहेत, बघून मला इतका आनंद झाला. खरोखर फार सुंदर मंदिर आहे. हे मंदिर नाही आहे, इथं लेण्या आहेत, पण त्या लेण्या देखील इतक्या छान आहेत, इतकं मस्त वाटलं मला इथं. खरंच असा एक पौराणिक असा फील आला इथं आतमध्ये गेल्यानंतर. मग त्यानंतर आता दादा निघालेले आहेत बघण्यासाठी. आता बाळाला मी घेतलेलं आहे आणि आता दादा बघत आहेत लेण्या. दादांच्या लेण्या बघून झाल्यानंतर मग आता आई बघणार आहेत लेण्या. असं आम्ही एकवर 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 बघत होतो लेण्या, कारण बाळ झोपलं होतं, बाळाला घेऊन कोणतरी बसायला हवंच होतं. त्यामुळं मग असं आम्ही एकवर एकवर बघून घेत होतो. तर वरून हा इतका सुंदर असा छान नजारा दिसतो. पहा आम्ही किती वर आलेलो आहे. तर या आता ज्या लेण्या बघितल्या, या इथे बघितल्या, याच्या पलीकडे पण बघण्यासारखं आहे आणि इथं वर मंदिर आहे हे. तर हा असा मोठा डोंगर आहे आणि या डोंगरामध्ये लेण्या आहेत. तर हे पलीकडच्या बाजूला तिथंच आहे असं. इथे एक मोठी अशी खोली आहे आणि त्या खोलीमध्ये असे छोटे छोटे छोट्या खोल्या आहेत. तर हे पण छान होतं, मस्त. खूप स्वच्छता होती इथं या गिरिजात्मकांच्या डोंगरावर सगळीकडे भरपूर स्वच्छता होती. तर आता या राम लखन या जोडीचं बघून झालेलं आहे. तर आता आईने लेण्या पाहिल्या आहेत. आता हे आलेले आहेत लेण्या पाहण्यासाठी. आता ही दोघं पाहत आहेत लेण्या. तर पहा किती छान आणि किती मस्त लेण्या आहेत. मला तर इथून जायची इच्छाच नव्हती, पण आम्हाला खाली लवकर जायचं होतं अंधार पडायच्या आधी. आता आई बघत आहे लेण्या.
हे पहा, किती मस्त लेण्या आहेत. आणि राजेश्वरी काय सर्वांसोबत पाहायला येतच होती. कदाचित तिच्या 4 वेळा बघून झाल्या लेण्या. आता लेण्या पाहिल्यानंतर इथून थोडं वर गेल्यानंतर आपल्याला गिरिजात्मकांच्या गणेशाचं दर्शन होणार आहे. तर हे असं वर पायऱ्या आहेत आणि इथे वर मंदिर आहे. ते पहा, तिथे माकड पण बसलेलं आहे. आणि या पायऱ्यांवरून आता आम्ही वर जाणार आहे. आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहे. तर आता फायनली आमची आणि गणपती बाप्पांची भेट झालेली आहे. तर हे मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर असा हा खूप मोठा परिसर आहे हा आतमध्ये. आणि इथं छोटे छोटे छोट्या अशा खोल्या आहेत. आणि हे आहे लेण्याद्रीचे गिरिजात्मक. मग आम्ही सर्वांनी अगदी डोळे भरून देवांचं दर्शन घेतलं. गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर खरोखर एवढा आम्ही दमलो होतो. तर आता पूर्णच मनाला शांत वाटत होतं. तो पूर्ण थकवा गेला होता गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर. तर हे असे आहे लेण्याद्रीचे गिरिजात्मक. आणि बाहेर आल्यानंतर मग इथे माकडांना तहान लागली होती, तर त्यांनी माझ्या हातातील बाटली मागितली. मग मी डायरेक्ट त्यांना पाणीच पाजलं. हा जो क्षण आहे हा मला फार आवडला. मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम असं पाणी पाजलं असेल माकडांना. तर आता आमचं खूप सुंदर दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता खाली उतरत आहोत. आणि गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया अशा गर्जना करत आहोत. आम्ही आता सगळी खूप आनंदी आहोत, कारण बाप्पांचं दर्शन झाल्यामुळे मन खूप प्रसन्न झालेलं आहे. आणि आम्ही आता खाली उतरलेलो आहे. तर नेहमीप्रमाणे मुलांनी इथं खाली खेळणी घेतलीत. प्रजापती पण आता जागा झाला होता. मग आम्ही चहा घेतला आणि आमचा प्रवास इथेच संपला. आता उद्या आम्ही निघालो आहे महाडच्या गणपती बाप्पांना.